आपण आलो होतो तो मेंढा, ती मेंढी, आणि मग नंतर ते मेंढरू. काय म्हणते?
मेंढू.
ते मेंढरू. पुढे घ्या. तो चिमणा. सांगा, तो चिमणाचा काय होईल स्त्रीलिंग? ती चिमणी. हा, ती चिमणी. आणि मग चिमणी, मग ते पाखरू. काय होईल?
ते पाखरू.
ते पाखरू. पाखरू हा शब्द काय आहे? नपुसकलिंग आहे. लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न जर आला मेंढरू हा शब्द कोणत्या लिंगामध्ये येतो, खाली दिलेले ऑप्शन यापैकी निवडायचं आहे. हा शब्द मेंढरू हा शब्द लिंग, याचा लिंग अशा प्रकारे आहे. तर मग खाली ऑप्शन असतात. मग मेंढरूचा लिंग ते नपुसलिंग आहे, ते मेंढरू. ती मेंढरू पण होत नाही, तो मेंढरू पण होत नाही, ते मेंढरू. वासरू, ते वासरू, तो पण वासरू नाही आणि ती पण वासरू नाही. ठीक आहे ना? अशा प्रकारे ते ओळखता आलं पाहिजे, त्यासाठी एकदा नजर घालायची सगळ्यांवरनं. आणि शेवटचं काय आहे मग? तो रेडा. तुम्हाला माहिती आहे रेड्याला आणखी एक शब्द आहे, काय आहे?
रेंडी.
हम्म?
ती रेंडी.
रेड्याला आणखी एक शब्द आहे, तो आहे महिष. काय आहे? महिष, है ना. रेड्याला शब्द काय आहे? महिष. महिष, श षटकोनाचं महिष. तर मग तो महिष, ती म्हैस, है ना. म्हैसचा पुल्लिंग होतो महिष, है ना. तर मग ती रेडा तर रेडी, है ना. रेडाचं काय होईल? रेडी. आणि महिषचं काय होईल? म्हैस. काय होईल? म्हैस. ठीक आहे. आता मग यांचं काय असते? रेडकू, ते रेडकू, ते रेडकू. अशा प्रकारे आपण काही स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसलिंग अशा शब्दांची नामे पाहिलेली आहेत. त्यांना कोणतं नाम लावता येईल आपल्याला, है ना. कोणतं नाम आहे ते? त्याला काय म्हणायचं? सर्वनाम. हे सर्वनाम कोणते लावलेले आहेत? मेंढ्याला तो मेंढा म्हणायचं, बैलाला तो म्हणायचं, गाईला ती म्हणायचं, मेंढीला ती म्हणायचं. अशा प्रकारे हे सर्वनाम आपण शिकलो आहे. असे लावायचे. म्हणजे पुल्लिंग सर्वनाम कोणते वापरायचे, स्त्रीलिंग कोणते वापरायचे आणि नपुसलिंगाच्या वेळात कोणते वापरायचे, हे तीनही भाग झाला. आता आपण नंतर पाहणार आहोत काही नावं, जे की नाम ज्यामध्ये अ, पुल्लिंग असेल, स्त्रीलिंग असेल किंवा नपुसकलिंग असेल, त्या शब्दांच्या पूर्वी त्याला कोणत्या प्रकारचं सर्वनाम वापरायचं आहे हे आपल्याला शिकायचं आहे. मी हे तुम्ही हे लिहून घ्या, मग मी इथे तुम्हाला एक तक्ता देतोय, ते तुम्ही ओळखणार आणि मला सांगणार. ठीक आहे, <clears throat> घ्या लिहून.